मित्रांनो, पुन्हा एकदा मुद्रास उज्ज्वल लोगो या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपला व्हिडिओ आहे, बोललेलो तुम्हाला गणपतीचं कलर काम सुरू झालं की तुम्हाला व्हिडिओ येतील. पहिलाच दिवस आहे गणपती कलर कामाचा. कलर काम चालू केलं आहे, बॉडी कलरने व्हाईट कलर मारून झाला आहे आणि आजपासून आम्ही कलर कामाला सुरुवात केली आहे. दाखवतो तुम्हाला. बघा, हे बघा, हे बघा, इकडे कलर कामाला सुरुवात केली आहे आजपासून. शेडिंग बाकी आहे. आज एवढे गणपती पूर्ण, आज पहिला सेट आहे हा आठ गणपतींचा, तो आज पूर्ण करणार. पहिलाच दिवस आहे, कलर कामाला घेतला आहे. बघा, इकडे सर्व गणपती आहेत, ते शा सगळे शाडू मातीचे गणपती आहेत केलेले कलर काम. हे बघा, दाखवतो. इकडे पूर्ण हे केलेलं आहे, बॉडी कलर मारून झाला आहे. हा गणपती हा बघा अर्धवट झाला आहे, अर्धवट कलर काम झालं आहे, पूर्ण करायचं आहे ह्याला पण. आणि इकडे सगळे आम्ही बॉडी कलर मारून ठेवले आहे गणपती, बॉडी कलर पूर्ण. इकडे आज काम सुरू केलं आहे. हा बघा धोतर कसं वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा कमेंटमध्ये मित्रांनो कलर काम कसं चाललं आहे. मोर पीस, मोर बारका पक्षी वगैरे पण बघू शकताय. बघा, हे काम चालू आहे. आजच घेतलं आहे कलर कामाला. व्हिडिओ आपले येत राहतील असेच चार चार पाच पाच मिनिटाचे दररोज. आज पहिला आजचा पहिला ब्लॉग आहे गणपतीचा याचा. बघा ला शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल.
माझं नको का.
आता शेडिंग चालू आहे बघा, शेडिंग चालू आहे, कलर मार उंदराला कलर मारतात. हा बघा बघा एक वेगळ्या कलरमध्ये केलाय उंदीर, पूर्ण वेगळा दिलाय. हा बघा हा एक वेगळा दिलाय पूर्ण. तुम्हाला कोणता भारी वाटला तो नक्की सांगा कमेंटमध्ये. हा बघा हा एक दिलाय आणि हा एक कोणता भारी वाटतो नक्की सांगा. सगळं अर्धवट काम झालं आहे, सगळं पार्ट फक्त काढायचे बाकी आहेत या गणपतींचे, सर्व काम झालेलं आहे. हा उंदीर कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हा उंदीर, दोघातला उंदीर कुठला तुम्हाला आवडला नक्की सांगा. आता आपलं होईल काम संध्याकाळपर्यंत या गणपतींचं, तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ अजून पुढे दाखवतो तुम्हाला. केसा पिसांचा कलर बाकी आहे अजून, एकदा ट्राय करून बघितला केसाला कलर, बघूया कसा वाटतोय पुढे. आपल्या व्हिडिओला पुढे बघत राहा शेवटपर्यंत, नक्की आवडेल. दुसरा कलर आहे, दुसरा मित्रांनो कलर आहे हा, व्हाईट कलरमध्ये शेड आहे.
मित्रांनो, हे बघा, फुल कंप्लीट झाले गणपती. एक सेट पूर्ण झाला आहे. हे बघा, पूर्ण कंप्लीट झाला आहे एक सेट. आहे बघा. कसं वाटलं कलर काम नक्की सांगा कमेंटमध्ये. पहिला दिवस असा होता. आठ गणपती पूर्ण झाला, भरपूर काम होतं या गणपतींचं. तुम्ही कसं वाटलं काम नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मातीचे गणपती आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल. आणि जर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील आपल्या गणपतीचे कलर कामाचे तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या दिवसामध्ये तर उद्या कुठले कुठले गणपती आहेत नवीन नवीन ते दाखवतो कलर काम करताना. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा आजचा पहिला दिवस होता आणि असं कलर काम झालं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.